हॅलो नमस्कार, मी श्वेता परत एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर ना माझा भाचा माझ्यासोबतच आलेला होता. आता पावणक महिना झालेला आहे. तर ना त्याला घ्यायला माझ्या वहिनी आलेल्या आहेत. नागपूरजवळ जे उमरेड आहे ना तिथचं माझं माहेर आहे. मी बरेचदा माझ्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर ना आता सव्वा दोनला दुपारी आल्यात त्या. आल्या तर आईने बघू शकता परत माझ्यासाठी काही ना काही ती खाली हात कधीच कोणी आला तरी खाली हात कधीच येऊ देत नाही, काही ना काही सोबत पाठवते. तर तिने उडदा मुंगाचे पापड ना ते लाट लाटून पाठवलेले आहेत स्वतःच्या हाताने. पा तर उडद मुंगाचा रामबंधू जो मसाला येतो ना त्याचेच ती पॅकेटचं पापड लाटते आणि ते पापडच तिने लाटून माझ्यासाठी पाठवलेले आहेत. तर वहिनीने पण येताना छान असं पापड श्रीखंड सगळ्या त्या घेऊन आलेल्या होत्या. तर आल्यानंतर मग मी सकाळी छान असा स्वयंपाक वगैरे केला, आमरस आता जे सीझन आहे तेच केलं, आंब्याचा रस केला, पापड कुरडी हे सगळं मी दुपारीच केलेलं आहे. तर ना येणार आहे म्हणून माहीत होतं, म्हणून मी डोस्याचं आणि इडलीचं मिश्रण मी घातलेलंच होतं. तर म्हटलं आता संध्याकाळी आपण डोसा वगैरेच बनवूया. तर भरीत इथे छान अशी चटणी केली आहे, दालिया शेंगदाणे खोबरं वगैरे टाकून, आणि मस्त छान असं वरण फ्राय केलेलं आहे. तर मसाला आपला जो वरण सांबार असतो ना तो सांबार, त्यामध्ये सगळी भाज्या वगैरे नाही टाकलेल्या आहेत, साधाच केलेला आहे, फक्त सांबार मसाला मी ॲड केलेला आहे. तर इकडे बघू शकता छान असे डोसे केलेले आहेत. तर डोसे करताना मी असं मी पीठ टाकून असे असं गोल गोल घुम घुमवतात ना भरपूर जण, मी पण तसं पण करते, पण ना जास्तीत जास्त डोसा मला असंच वरतून टाकलेला आवडतो. जसं आपण आयते वगैरे करतो ना त्याच प्र पद्धतीने मी असा डोसा करते आणि हा डोसा छान असा जाडीदार बनतो आणि खायला पण खूप टेस्टी वाटतो. त्यानंतर रात्री मग काहीच शूट केलेलं नाही. तर आता हे दुसऱ्या दिवशीचं आहे. तर आमचे दूधवाले भाऊंना आमच्याकडे येतात, ते गावावरून येतात. तर येताना त्यांना मी छान असा अर्धा किलो खोवा सांगितलेला होता आणि गावाकडचा खोवा तर किती छान असतो हे तुम्हा सगळ्यांना तर माहीतच आहे. आणि जेव्हा मी गुलाबजाम बनवले ना त्या गुलाबजाममध्ये सुद्धा छान असा जे खोव्यामध्ये जो डालडा म्हणा की तूप म्हणा जे असतं ना ते तूप असं वरती साचलेलं होतं. आणि खरंच खूप छान खोवा मिळतो इकडे गावा साईडनी, कारण की आमच्याकडे दही वगैरे तयार नाही करत, फक्त ना मई म्हणजे ताक देतात. इकडचे लोकं ताकला ना मई म्हणतात. आणि दही वगैरे इथे मिळतच नाही, हॉटेलमध्ये वगैरेच मिळत असेल तर मिळत असेल, बाकी तर सगळे इकडे लोणीच वगैरे करतात, नाहीतर मग खोवा वगैरे करतात, असंच करतात. त्यामुळे ना इथे ज्या काही वस्तू मिळताना मिळतात ना त्या मस्त असं ऑर्गॅनिक असतात आणि खूपच छान असतात. तर चला मग आता याचे म्हटलं आपण खोव्याचे गुलाबजाम करूया, म्हणून इथे मी वाटीभरच मैदा घेतलेला आहे, वाटी दीड वाटी, मग थोडंसं मागून पण मी टाकलेला होता. तर ना हे अर्धा किलो खोवा आहे, तर यामध्ये ना मी दीड वाटीच मैदा घातलेला आहे. जास्त मैदा आपण टाकायचा नाही, नाहीतर मग ना गुलाबजाम सॉफ्ट असे होत नाहीत. आणि खरंच खूप छान असे सॉफ्ट जर आपल्याला पाहिजे असेल तर, आणि दूध वगैरे आपल्याला काही घालायची गरज राहत नाही यामध्ये, नाही पाणी ना दूध, फक्त मैदा टाका. तर ना मैदा टाकून छान असे एकजीव करून घ्यायचं आहे. तर मी तसाच छान असे एकजीव करून छान असा त्याचा गोळा तयार केलेला आहे. तर छान असं अर्धा एक तास मी रेस्ट करू दिलं. त्याच्यानंतर मग आम्ही, कारण की जेवण केल्याबरोबरच मी ते सगळं तयार करून ठेवलं, मैदा आणि खोवा. आणि त्यानंतर मग एक तास आम्ही रेस्ट वगैरे केला आणि त्यानंतर मग आम्ही गुलाबजाम करायला बसलेलो होतो. तर वहिनीच होत्या, तर वहिनी मग आम्ही म्हटलं चला ब आता बसलोच आहोत तर बोलता बोलता आपले गुलाबजामही होतात आणि बसणंही होते. म्हणून ना मी काय केलं, छान अशी गॅस खालीच उतरवली आणि खाली छान असं चटई वगैरे टाकून मग दोघीजणी आम्ही बसून गेलो आणि म्हटलं बोलणंही होते आणि परत आपले गुलाबजामही होतात छान. तर ना इथे गुलाबजामचा पाक करायसाठी ना मी इथे दीड ग्लास साखर घेतलेली आहे. तर दीड दोन ग्लास आपल्याला पाणी घ्यायचं असतं, कारण की गु-, गुलाबजामचा जो पाक असतो ना तो जास्त घट्ट नसतो करायचा, बस एक तार तुटेल एवढंच आपल्याला तो पाक तयार करायचा असतो. तर चला म्हटलं एका साईडला पाक तयार होत आहे तर आपले गुलाबजामही छान असे तय-, तळून निघणार, म्हणून ना मी एका साईडला आता पाक ठेवणार आहे. आपण जे बाहेरचे गिफ्टचे गुलाबजाम खातो ना ते तर टेस्टी वाटतेच म्हणा, पण त्याच्यापेक्षाही जास्त टेस्टी ना खोव्याचे गुलाबजाम वाटतात. मला तर तेच आवडते आणि मी या घरी आली तेव्हापासून जास्ती तर खोव्याचेच बनवते. कमी, फार कमी मला अर्जंट आहे अशा वेळेसच मी गिफ्ट वगैरे बोलवते. तर बघू शकता गुलाबजाम किती छान आणि व्यवस्थित सॉफ्ट असा झालेला आहे. म्हणजे जे मिश्रण आहे ना ते एकही क्रॅक न जाता छान असं मी भिजवलेलं आहे. अशाच पद्धतीने मी नेहमी भिजवते, कारण की माझ्या मुलांचे वाढदिवस राहो की काही राहो, मी जास्तीत जास्त गुलाबजामच बनवते. तर चला मग इथे आम्ही बोलता बोलता छान असे गुलाबजामही बनवत आहोत आणि वहिनी मोबाईलही पाहत आहे, परत आमचं बोलणंही सुरू आहे एकामेकाशी, छान असं मस्ती कर. तर आम्ही इथे गुलाबजाम बनवत आहोत, वहिनी माझेच व्हिडिओ बघत आहे, हो ना?
हो.
तर ना त्या मला म्हणत होत्या की मलाही व्हिडिओ कसे बनवतात ते शिकवा, कारण की ना त्या छान अशा ब्लाऊज शिवतात आणि ब्लाऊज वगैरे ना एकदम छान असे डिझाईन डिझाईनचे शिवतात. तर त्या म्हणत होत्या की मी पण यूट्यूबवर वगैरे व्हिडिओज टाकत जाईन ब्लाऊजचे वगैरे, आणि खरंच खूप छान ब्लाऊज शिवतात. त्यामुळे ना आपल्याला त्यांच्याकडून छान असं शिकायलाही मिळेल. मी त्यांना म्हटलंही मी तुम्हाला आरामात सांगते बा कसं आपण कोणते ॲप्स डाउनलोड करायचे आणि कुठून व्हिडिओ एडिट करायचा, कसा करायचा, काय करायचा, कसा अपलोड करायचा, हे मी तुम्हाला सगळं त्यांना सांगायचं आहे. तर म्हटलं आरामातच सांगेल. ते गावावरून येतात दूध घेऊन, तर मग मी त्यांनाच सांगत असते. आणि गावा गावातला खोवा खरंच खूप टेस्टी असतो.
मी मी पण बोलवलाय खोवा न्यायसाठी.
हो ना, आता समजून. हो, आता वहिनी उद्या जाणार पण आहे, हो ना वहिनी?
हो.
किती दिवसांनी आला तुम्ही सांगा बरं?
मी दीड वर्षांनी आली.
हो ना, भरपूर दिवसांनी आलेला आहे. तोही हा अर्पण माझ्याकडे होता म्हणून.
मग त्यानंतर ना मग त्या माझे व्हिडिओ बघतच होत्या आणि बघता बघता म्हणत होत्या की व्हिडिओ सगळी कशी येईल बा. तर मी तेच त्यांना सांगत होती की माझे जे व्हिडिओ कसे येतात, माझ्या माझ्या प्रोफाईलवर जायचं, प्रोफाईलवर गेल्यानंतर ना मग तिथे सगळं वरती व्हिडिओज लिहून असतात, त्या व्हिडिओवर क्लिक केलं की सगळे व्हिडिओ एकामागे एक येतात. तर हेच मी त्यांना सांगत होती की तुम्ही जर कधी व्हिडिओ बघता तर असे बघत जा म्हणून. आता नोटिफिकेशन तर त्यांनी टाकलेलं आहे, त्यामुळे त्यांना रोज दिसतेच. तर चला मग एका साईडला आपला पाक तर तयार झालेला आहे आणि पाक तयार झाला का म्हणून मी वहिनीला म्हणत होती की बघा, तर त्या म्हणत होत्या की थोडा वेळ होऊ दे, अजून एक तार तुटायची आहे बा म्हणून. तर इकडे तोपर्यंत आम्ही गुलाबजाम ना मी गुलाबजाम थोडेसे ना डार्कच तळत असते, कारण की गुलाबजाम जेव्हा पाकात जातात ना त्याचे कलर एकदम चेंज होऊन जाते, म्हणून थोडेसे गुलाबजाम पाक डार्कच तळायचे आणि म्हणजे एकदम ब्राऊन कलर येईपर्यंत, कमी ब्राऊनमध्ये नाही टाकायचं. आणि मग हाच गुलाबजाम ना जेव्हा आपण पाकात टाकतो तेव्हा कलर खूप छान येतो त्याचा, म्हणूनच. तर ना आम्ही इथे बसलेलोच आहोत करत, तर आमची मुलंसुद्धा इच्छा इथेच आहेत. आता कोणते असे आपण नवीन पदार्थ बनतो बनवतो तर मुलांना खूप हौस असते आणि त्यांना असं वाटते की आम्ही पण करावं आम्ही पण करावं, पण आम्ही त्यांना हात वगैरे लावू दिलेला नाही. नव्या पण सोबतच आहे आणि पूर्ण गुलाबजाम होतपर्यंत सगळे दोघेही आमच्या जवळच बसले होते. फक्त ते वाट पाहत होते की कधी पाकात जाते आणि कधी आम्हाला खायला मिळते. झाला का वहिनी पाक? व्हायचा आहे ना? तर ना हे गुलाबजाम वहिनीला पाहुणचार आहे, हो ना वहिनी? तर आपण ना आम्ही ना काय बनवणार होतो, शिरवंटा बनवणार होतो खोव्याचे, पण सगळं ना मग आता म्हटलं राहू दे, कारण की भ वेळ भरपूर जातो शिरवंट बनवायला आणि आम्हाला परत बाहेरही जायचं आहे मार्केटमध्ये वगैरे, म्हणून ना सगळं प्लॅनिंग कॅन्सल केलं आणि गुलाबजामवर आलो.
शिरवंट.
गुलाबजाम लवकरच होतात आणि बनवायला वेळही लागत नाही म्हणून. आणि बघा आपण जिथं काही काही बनवू जिथे काय आम्ही बनवतो ना तिथं आमची मुलं राहतातच राहतात.
खाण्यासाठी.
खाण्यासाठी ना अजून बनवायला वेळ आहे म्हणा.
मी तर खायसाठी उभा.
झाला का म्हणजे पाक झाला असेल, आता बंद करा, कारण की ना पाक जास्त गरम करायचा नसतो, जास्त घट्ट असा पाक आपल्याला याला नाही लागत.
हो.
पाक हा पातळच हवा असतो गुलाबजामसाठी. आणि कधीही गुलाबजाम करताना जसं आपण गुलाबजाम तळतो ना तसंच आपण गरमच पाकामध्ये टाकायचं, तेव्हाच ना गुलाबजाम छान असा फुलतो. चला मग घालून घेते.
मम्मी, मम्मी, मेला. मम्मी, माझे माझे येण्याच्या बाद मार्केटमध्ये जायचं आहे.
तर ना इथे तुम्ही बघू शकता गुलाबजामचा किती छान असा कलर आलेला आहे आणि लवकरच पाक सो शोषून घेतलेला होता, कारण की पाकही गरम होता आणि गुलाबजाम हे खोव्याचे असल्यामुळे एकदम सॉफ्टही होते त्यामुळे. आणि आता मुलांचा इथे इथे ज्या गोष्टीसाठी वाट बघत होती ती वेळ आलेली आहे, म्हणून आता चला मग पहिले आता एवढं समोर त्यांच्यासमोरच बनव. त्यामुळे ना सगळ्यात अगोदर पहिले मुलांना आम्ही खाऊ घातलं आणि चला मग म्हटलं यांनाही देऊया.
म्हणजे गोड आहे नाही का?
आ तर गोड तर राहीलच ना. कसे झाले सांगा?
चांगलं झालं, बेस्ट Best quality.
बेस्ट. त्यानंतर मग लगेचच आम्ही संध्याकाळचा चहा वगैरे घेतला. तर मग वहिनीने ते आता झाडत आहेत, तर पूर्ण घर त्यांनी झाडलं. तर तेवढ्या वेळात म्हटलं मी स्वयंपाक उरकून घेणार आहे, कारण की आम्हाला बाहेरही जायचं आहे. मी तुम्हाला सांगितलेलंच होतं, आमच्या जवळच इथे छान असं झी सेल वगैरे आहे, तर त्यांना तिथे न्यायचं आहे. आणि छान अशी प्रदर्शनी लागलेली आहे, ज्याला आपण मेला वगैरे म्हणतो, तर तिथेही मुलांना न्यायचं आहे. मुलं तीन दिवसापासून मागे लागलेले आहेत.
चला मग थोडं आम्ही बाहेरून फिरून येतो. आता वहिनी आल्या आहेत तर थोडंसं बाहेरून मस्त असं चेंज म्हणून येणार आहोत फिरून. आणि सव्वा सात वाजलेले आहेत बरोबर. आणि मुलं पण बाहेर खेळायला गेले आहे ग्राउंडमध्ये, जवळच ग्राउंड आहे ना तिथे. अगं लाईटही बंद नको करू, छोटा लाईट जाऊ दे चालू राहू दे, पप्पा येणारच आहे आता. हो चला मग.
तर ना हा माझा मोठा भाऊ आहे, हा सुद्धा आता आलेला आहे. आता वहिनी उद्या जाणारच होत्या, पण माहीत नाही त्याला कंपनीतून लवकरच तो घरी आला आणि लवकरच तयारी वगैरे करून मग इकडे आला. आणि त्यानेसुद्धा मला सरप्राईज दिलं. माझ्या मला काहीच माहीत नव्हतं त्याबद्दल की तो येतो की नाही बा म्हणून, कारण की वहिनी आता उद्या जाणारच होत्या. पण तो ना आला. आईला पण सांगितलं घरी की तू सांगू नको म्हणून. तर पण छान झालं म्हणा. इतक्या लांब मी राहते आणि भर फार कमी यांचं येणं होते, दीड दीड दोन दोन वर्षापर्यंत हे लोकं येत नाहीत. तर त्यानंतर मग आम्ही झी सेलमध्ये घेतो गेलो वगैरे आणि तिथं मग त्या वहिनींनी काही सामान वगैरे खरेदी केलं. त्यानंतर मग इथे मेल्यामध्ये आलो. मेल्यामध्ये आल्यानंतर एक दोन झुले आम्ही झुललोसुद्धा आणि मुलांनी छान याचा एन्जॉय केला. आता मुलांना तर अशा गोष्टी फार आवडतात. आता खूप दिवसापासून ही हा ही प्रदर्शनी लागली होती, पण जाणं काही होतच नव्हतं. का तर वहिनी आल्या म्हणून मग येणं झालं. आणि तर मैत्रिणींनो, जो जर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी नाही बोलत, पण प्लीज जर व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.
चला मग मी इथेच video end करते.
The ball is thrown line.
भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत bye bye.
Thank you. Can we go back to Richard on field? Thank you.